सोलापूर जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीपासून पेटलेल्या राजकारणाची धग नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीतही अनुभवायला मिळाली राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस पक्ष फोडणाऱ्या भाजपाला शरद पवारांनी सोलापूर जिल्ह्यात धक्क्यावर धक्के दिले परिणामी राज्यात दहा जागा निवडून आलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला सोलापूर जिल्ह्यात तब्बल चार जागा मिळाल्या पण आता सोलापूरचं राजकारण पुन्हा तापण्याची शक्यता आहे सोलापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला तब्बल दोनशे अडोतीस कोटी त्रेचाळीस लाख रुपयांचं नुकसान झाल्याची धक्कादायक माहिती चौकशी दरम्यान समोर आल्यानं एकच खळबळ उडाली आहे यात अनियमित कर्ज वाटपामुळे हे बँकेचं एवढ्या कोटीचं नुकसान झाल्याचा ठक्का ठेवण्यात आलाय आता निश्चित करण्यात आलेल्या संपूर्ण रकमेची वसुली दोषी करून करण्याचे चौकशी अधिकारी डॉक्टर किशोर तोशणीवाल यांनी आदेश दिले आहेत राज्य सरकारच्या सहकार विभागाचे निवृत्त अप्पर निबंधक डॉ किशोर तोशनीवाल यांची प्राकृत अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे आता सहा वर्षांनंतर बँकेच्या तत्कालीन संचालक मंडळावर नुकसानीची जबाबदारी निश्चित करण्यात आहे या प्रकरणी आता दोन अधिकारी आणि एक सनदी लेखापालावर नुकसानीची जबाबदारी निश्चित करण्यात आली आहे सोलापूर जिल्ह्यातील दिग्गज नेते मंडळी या प्रकरणात अडचणीत येण्याची शक्यता आहे हा निकाल आठ नोव्हेंबरला म्हणजेच ऐन निवडणुकीच्या रणधुमाळीत देण्यात आला होता त्यामुळे या निर्णयाची राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा झाली होती पण यामुळे उपमुख्यमंत्री विजयसिंह हो मोहिते पाटील भाजपा आमदार रणजितसिंह हो मोहिते पाटील माजी आमदार राजन पाटील माजी मंत्री आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नवनियुक्त बार्शीचे आमदार दिलीप सोपल माडा मतदारसंघाचे माजी आमदार बबनदादा शिंदे करमाळ्याचे माजी आमदार संजय शिंदे यांचा समावेश आहे सोलापूर जिल्हा बँकेच्या आर्थिक नुकसानीस जबाबदार असलेल्या या प्रकरणात दोषी असलेल्या बत्तीस जणांकडून वसुलीचे आदेश देण्यात आले आहेत यात दिलीप माने सुधाकर परिचारक अक्कलकोटचे माजी आमदार सिद्ध्रमप्पा पाटील भाजप आमदार समाधान औताडे यांचे चुलते बबनराव औताडे चंद्रकांत गणपतराव देशमुख यांच्यासह अनेक दिग्गज नेत्यांविरोधात वसुलीचे आदेश काढण्यात आले आहेत रिझर्व बँकेच्या आदेशानुसार सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक मंडळ दोन हजार अठरामध्येच बरखास्त करण्यात आलं होतं तेव्हापासून बँकेत प्रशासकाची नियुक्ती करण्यात आली आहे बँकेचा कारभार प्रशासकाच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे बँकेच्या नुकसानी मागे अनियमित कर्ज वाटप ठप्प कर्ज वसुली यांच्यासारखी अनेक कारणं असल्याचं चौकशीत समोर आलं आहे यात रणजित सिंह मोहिते पाटील पंचावन्न पूर्णांक चोपन्न लाख दीपक साळुंखे वीस पूर्णांक बहात्तर कोटी राजन पाटील तीन पूर्णांक चौतीस कोटी रश्मी बागल त्रेचाळीस पूर्णांक सव्वीस लाख अरुण कापसे वीस पूर्णांक चौऱ्याहत्तर कोटी रामदास हक्के आठ पूर्णांक एक्केचाळीस कोटी सुधाकर परिचारक अकरा पूर्णांक त्र्याऐंशी कोटी सुनील सातपुते आठ पूर्णांक एकोणचाळीस कोटी सिद्धरामप्पा पाटील सोळा पूर्णांक नव्याण्णव कोटी दिलीप माने अकरा पूर्णांक त्रेसष्ट कोटी यांसारख्या अनेकांवर नुकसानीची रक्कम निश्चित करण्यात आली आहे संचालक मयत असेल तरी त्यांच्यावर कायदेशीर कारवाई वारसदारांकडून रकमेची वसुली करण्याची तरतूद आहे